Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. भारतीय जनता पक्ष आज मोठ्या संख्येने नवे नेतृत्व सामील झाले असून आम आदमी पार्टीचे पदवीधर आघाडीचे प्रदेशाध्यक्ष व माजी शहराध्यक्ष चेतन गौतम बेंद्रे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आकुर्डी विभाग प्रमुख प्रदीप महाजन यांनी आपल्या सहकार्यासह औपचारिक प्रवेश केला. या भव्य प्रवेश सोहळ्यात भाजप प्रदेशाध्यक्ष व महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, भाजपा शहराध्यक्ष व आमदार शंकर जगताप, युवा प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे, आमदार उमाताई खापरे, कार्यकारी अध्यक्ष शत्रुघ्न काटे, उद्योजक आघाडी प्रमुख अतुल इनामदार यांची प्रमुख उपस्थिती होती. भाजपामध्ये प्रवेश करणाऱ्या नेत्यांची पुढील नावे अशा पद्धतीने आहेत. चेतन गौतम बेंद्रे, अध्यक्ष पदवीधर आघाडी आप महाराष्ट्र, माजी शहराध्यक्ष आप पिंपरी चिंचवड. प्राध्यापक सो अरुणा सतीश सीलम, अध्यक्ष शिक्षक आघाडी आप पिंपरी चिंचवड, विश्वस्त बालाजी मंदिर ट्रस्ट. रोहित सरनोबत, संघटन मंत्री आप Pimpri Chinchwad. C M A Kunal Vakte, अध्यक्ष विद्यार्थी आघाडी आप पिंपरी चिंचवड. डॉक्टर प्रशांत कोलावले, अध्यक्ष डॉक्टर आघाडी आप पिंपरी चिंचवड. खुशाल काळे, अध्यक्ष विद्यार्थी आघाडी आप पिंपरी चिंचवड. नारायण दामोदर भोसले, संचालक शिवांजली पतसंस्था उद्योजक. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून प्रवेश करणारे प्रदीप महाजन, विभाग प्रमुख, देवानंद कपुरे, उपविभाग प्रमुख, अमोल बोंबले, शाखा प्रमुख, सुनील साबळे, शाखा प्रमुख. उद्योजक गटातून राजवर्धन बेंद्रे, राज बेंद्रे, शिवकुमार गुप्ता, अर्पित सुतार, प्रतीक वाघमारे, विशाल डोंगरे, विद्यार्थी व युवक आघाडीतील कार्यकर्ते स्वप्नील ढेरंगे, अथर्व ढवळे, विजय आघळे, डॉक्टर प्रसाद निकुंभ, रयत स्वराज्य प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, इतर सहभागी कार्यकर्ते व उद्योजक विवेक मामिडवाड, महेश देबडवार, प्रशांत कौतूर, रवी आंबाडकर, आशिष यादव, राजेश गुंगार्डे, अशोक कड, अतुल देवडीकर, संजय कुलकर्णी, अनिरुद्ध देशमुख, विवेक अवताडे, आशिष सरदेशमुख, निखिल शहाणे, अजय पाटील, जालिंदर झुंकरे झिंजूर झिंजुरके, मनीष आढाव, शशिकांत कोले, कल्पेश मद्रेवार, अविनाश देवसेटवार, संतोष नलदकर, संतोष गादेवार, दत्ता कामठे, कमलेश बंडेवार, संजय वट्टमवार, भाजप नेत्यांनी या सर्व नव्या सहकार्याचे पक्षात स्वागत करत येत्या काळात पक्षाच्या विस्तार व विकासासाठी त्यांचे मोलाचे योगदान अपेक्षित असल्याचं नमूद केलं. प्रवेशकर्त्यांनी भाजपच्या विकासोन्मुख विचारसरणीवर विश्वास ठेवून कार्यरत राहण्याचा निर्धारही यावेळी व्यक्त केला, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.